निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातली भूमिका आम्ही घेतली होती आणि त्याचा एल्गार कोल्हापूरपासून सुरू केला होता, परंतु राजकीय बळ कोल्हापुरातल्यामुळं कदाचित कोल्हापूरपुरता तो वगळण्यात आला आणि परंतु महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातल्या लोकांच्या तीव्र भावना या संदर्भातल्या आहेत आणि म्हणून कोल्हापूरकर म्हणून आम्ही त्यामध्ये पुढाकार घेतोय. कारण की शेवटी रस्ता सांगलीपर्यंत येणार आणि एकदा सांगलीपर्यंत आला तर मग कोल्हापूर का नाही म्हणते असं उद्या होणार आहे. आम्हाला माहित आहे की आता ते सांगलीपर्यंत आणायचं आणि मग एकदा सांगलीत आला की मग कोल्हापूर राहिलेलं का करत नाही तुम्ही, आणि म्हणून परत आमच्या मातीत तो रस्ता मारला जाणार शेतकऱ्यांच्या, म्हणून आम्ही हा बैठक ठेवलेली आहे.
खरं तर शक्तीपीठ महामार्गावरून महायुतीच्याच लोकप्रतिनिधीमध्ये मतांतर दिसत आहे. एका बाजूला राजेश क्षीरसागर यांनी समर्थनात बैठक घेतली, दुसऱ्या बाजूला हसन मुश्रीफ यांनी GR दाखवलेला होता की कोल्हापूरमध्ये अशा पद्धतीने होणार नाही.
ते म्हणून म्हणजे आज समर्थनात बैठक होते याचा अर्थ काय, सरकारची भूमिका या संदर्भातली पॉझिटिव्ह याचा अर्थ. 2013च्या भूसंपादन कायद्यामध्ये अशा लिनियर प्रोजेक्ट्सना सवलती दिलेल्या आहेत, त्यामुळं इम्पॅक्ट असेसमेंट, एन्व्हायरमेंटचा काय परिणाम, झाडं किती तोडली जातील, शेतीचं काय नुकसान होणार आहे याचा विचार सरकार करणार नाही. हा रेटून नेण्याचा प्रकल्प आहे. आम्हाला कळत नाही नागपूर रत्नागिरी हायवे असताना या हायवेची गरज काय? सांगोला असू दे, सोलापूर असू दे, या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नागपूर हायवेसाठी गेलेल्या आहेत त्यांच्याच जमिनी पुन्हा जात आहेत, ही वास्तवता यामध्ये आहे.
एकूणच जर आपण बघितलं तर सरकार हा
परंतु हा कॉन्ट्रॅक्टर दार्जिन प्रकल्प आहे आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरांच्या हितासाठी हा प्रकल्प केला जातो.
साहेब, आज एक फोन व्हायरल होतोय शिवसेनेच्या.
नाही, सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याचं उदाहरण यामधून दिसतंय. मला वाटते जिल्हा पोलीस प्रमुखांनी याची दखल घ्यावी आणि योग्य ते कारवाई करावी.
हो हो, जरा अचानक आले, थांबा जरा, वाईट प्रश्न विचार.
कायदा सुव्यवस्था असेल तर कारवाई होईल.
बाहेरचे व्यापारी या निमित्तानं दजवणार नाही.
नाही, तेच ना, त्या निमित्तानं कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीचं एक दहशतीचं वातावरण किंवा खंडणीचं वातावरण निर्माण होते हे दुर्दैव आहे. कोल्हापूर म्हणत होतो की हा एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे आणि या स्ट्रॅटेजीच्या भागातून तो TRP जो काय तो काय स्पेस आहे तो दुसरीकडे कुठं जाऊ नये, आपल्याच माणसाकडे राहावा. म्हणजे कृत्य करणारी त्यांचेच, त्याला विरोध करणारी सत्ताधाऱ्यांचे. आपण बघितलेलं आहे मराठा आंदोलनामध्ये देखील या पद्धतीचं अर्ध मंत्रिमंडळ एका बाजूला, अर्ध मंत्रिमंडळ एका बाजूला, शेवटी तो मुद्दा दुसरीकडे जाऊ नये हा प्रयत्न आहे. मला वाटतं ही सुरेश धसांची भेट ही मराठा समाजाची फसवणूक आहे, संतोष देशमुखांच्या कुटुंबियाची फसवणूक या ठिकाणी, कारण की ज्या द्वेषानं ते लढत होते तो लढा आता संपला असं त्यांनी जवळजवळ भेटीतून सिद्ध झालेलं आहे.
नाही, पण सुरेश धस स्वतः आता काळजी व्यक्त करतायत किंवा त्यांचं म्हणणं आहे मला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, म्हणजे भाजपमध्येच कुठेतरी कुरघोडी.
नाही, त्यांची भेट खाजगी होती तर ती प्रदेशाध्यक्षांनी जाहीर का केली आणि जाहीर केली असेल तर का ते भेटले याचे उत्तर त्यांनी देणे अभिप्रेत आहे. किंवा भेटण्याआधी त्यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना सांगितलं का की बाबा मी भेटायला चाललेलो आहे, विचारपूस करायला चाललेलो आहे, ते कुठलाही त्यातलं उत्तर आम्हाला मिळत नाही.